या दोन्ही Batmya अगदी सविस्तरपणे बघूयात. Nana Patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अत्यंत आक्रमकपणे काँग्रेससाठी बाजू मांडतायत. स्वबळाचा नारा त्यांनी राज्यामध्ये दिलेला होता काँग्रेसच्या साठी, पण त्यानंतर अशी सुद्धा टीका झाली की ही केवळ त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, त्यामुळे हायकमांड त्याच्याबद्दल नेमकं काय म्हणतं हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यामुळे आज Rahul Gandhi यांची भेट घेतली Nana Patole यांनी, त्या भेटीच्या नंतर त्यांनी स्वबळाचा नारा दिल्यामुळे आता Rahul Gandhi यांनी त्यांच्या स्वबळाच्या भूमिकेला होकार दिलाय का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे काँग्रेस आता आक्रमकपणे मैदानात उतरणार आहे का महाविकास आघाडीत, त्यामुळे नव्या तोंड वादाला तोंड फुटणार आहे का, असे अनेक प्रश्न सुद्धा या निमित्तानं निर्माण झालेत. काँग्रेसचे नेते Rahul Gandhi ंनी सुद्धा स्थानिक निवडणुकीत काँग्रेसला मोठी संधी आहे, त्यामुळे स्वबळावर लढण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष स्वबळावर लढणार की समन्वयाचा मार्ग निवडणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Rahul Gandhi यांची भेट घेतल्याच्या नंतर Nana Patole यांनी पत्रकारांना नेमकी काय माहिती दिली जाणून घेऊया.
पूर्ण काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या बाबतची एक डिटेल चर्चा माननीय राहुलजींच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी झाली आणि पार्टी पुढच्या काळात अजून चांगला स्कोप कशी उभी करेल महाराष्ट्रामध्ये, कारण की महाराष्ट्रामध्ये आज जी काही स्थिती आहे सगळ्या बाकींच्या पक्षांची, त्याच्यामध्ये काँग्रेसचं स्पेस आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला प्लॅनिंगली कसं त्या महाराष्ट्रामध्ये आता उभं करायचं त्याच्यावरती एक सखोल चर्चा या बैठकीमध्ये झालेली आहे. त्या निवडणुकींना वेळ आहे तीन वर्ष, पण लोकल बॉडीज जे इलेक्शन आहे ते काँग्रेस स्वबळावर लढेल.
सचिन आहिर शिवसेनेचे प्रवक्ते आता आपल्या सोबत आहेत या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी. सचिनजी, तुम्ही ऐकलं Nana Patole नेमकं काय म्हणाले. Nana पटोलेंनी जी भूमिका मांडली ती याआधी सुद्धा मांडली आहे, त्यामुळे त्यात काही नवीन नाविन्य नाहीये. पण त्यांनी ही भूमिका तेव्हा मांडली आहे जेव्हा काँग्रेसच्या हायकमांडच्या सोबत त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीच्या नंतर त्यांनी त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. मित्रपक्ष म्हणून महाविकास आघाडीतले एक सहकारी म्हणून तुम्ही त्यांच्या या निर्णयाकडे कसं पाहता?
हे नक्कीच आहे की आपण पाहिलं असेल की नानाजींची निवड झाल्यापासून त्यांनी पक्ष संघटना वाढवण्यासाठी फार जिद्दीने आणि जोमाने वेगवेगळे उपक्रम किंवा कार्यक्रम घेऊन करून संघटना वाढवण्याची भूमिका त्यांनी घेतली.
हा
पण एक गोष्ट आपल्याला आवर्जून लक्षात येईल की ज्यावेळी त्यांची निवड झाली ती ही गोष्ट सातत्याने म्हणतायत की आम्ही हे स्वबळावरती लढू.
हा
पक्षाचा ज्यावेळी एक अध्यक्ष असतो, संघटनात्मक काम करणारा जो जमिनीमध्ये काम करणारे लोक असतात, त्या सर्व लोकांना एक गोष्टीची निश्चितपणे खात्री असते की संघटना वाढवायची असेल तर आपण जे लोक त्या निवडणुकीमध्ये लढलेले आहेत हे निवडणूक लढल्यानंतर पण ही आघाडी झाली आणि आघाडी झाल्यानंतर देखील भविष्यकाळामध्ये त्यांना कुठेच संधी मिळणार नाही अशी भूमिका जर त्यांच्या मनामध्ये आली तर त्यावेळी या गोष्टी बोलावे लागतात, करावे लागतात. हे मी फार जवळून पाहिलेलं आहे आणि मी एक संघटनेचा त्या पदावरती येऊन गेल्यामुळे पण मला या गोष्टीची जाणीव आहे आणि मग ते करतायत, त्याच्याबद्दल काही चुकीचं नाही, कारण प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे.
हा
पण एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की ही जी आघाडी आहे ही काय राज्यापुरता मर्यादित आघाडी किंवा राज्यामध्ये जी चर्चा झाली अशातलं नाही.
हा
काँग्रेस पक्षाने फार मोठ्या प्रमाणावरती विचार करून वैचारिक भूमिका आपल्या पक्षातल्या नेत्यांशी चर्चा करून आपली ही भूमिका राष्ट्रीय स्तरावरती काय इमेज होईल, काय कशा प्रकारे प्रकारे आपण लोकांना सामोरे जाऊ, या सर्व गोष्टीची साधक बाधक चर्चा करून आणि एक आयडिओलॉजी चेंज ज्याला आपण म्हणतो न करता एक कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या अंतर्गत ही आघाडी निर्माण केलेली आहे.
हा पण जर उद्या मुंबई महानगरपालिका निवडणुका आहेत, शिवसेनेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची ही निवडणूक आहे, जर भाजपला इथं रोखायचं असेल किंवा सत्तेत पुन्हा तुम्हाला यायचं असेल तर अशावेळी काँग्रेस तुमच्या सोबत असणं अतिशय गरजेचं आहे, कारण भाजपचं आव्हान तुमच्या समोर असणार आहे.
आणि म्हणून एक
जर काँग्रेसचं आव्हान आणि भाजपचं आव्हान तुमच्या समोर असेल तर तुमच्यासाठी सुद्धा ही चिंतेची बाब असेल.
नक्कीच आहे की मुंबईमध्ये निर्विवाद संघटना खूप चांगल्या रीतीने काम करत आहेत.
हा
पण आपण ज्याप्रमाणे म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की आपल्याला ज्यावेळी राज्य शासन म्हणून आपण शासन एकत्रित चालवतो त्यावेळी संघटनेचे प्रमुख किंबहुना आघाडीचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्रीजी महोदय असतील किंबहुना पक्ष म्हणून घेऊन आम्ही आम्हाला सर्वांना एकत्रित ठेवणं ही आमची जबाबदारी आणि ते ठेवण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न राहील, किंबहुना ते आग्रह आमचा देखील राहील.
हा
आणि म्हणून आज ही जी चर्चा होत आहे Rahul Gandhi जींच्या भेटीच्या नंतर स्थानिक लोकाधिकार स्थानिक स्तरावरती ज्या निवडणुकीच्या बाबतीत त्यांनी सांगितलं, त्यांनी कुठे विधानसभा किंवा लोकसभा ह्याची चर्चा केली नाही आणि त्या स्थानिक स्तराच्या निवडणुकीला पण आता वेळ आहे, ज्यावेळी योग्य वेळ येईल देशाच्या स्तरावरती याची चर्चा मला वाटते होणं गरजेचं होईल आणि त्यावेळी सन्माननीय Rahul Gandhi जी असतील, सोनिया गांधीजी असतील.
हा हा बर ठीक आहे ठीक आहे पण आज तरी काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट केलेली दिसतेय. संदीप प्रधान ज्येष्ठ पत्रकार आता आपल्या सोबत आहेत. संदीप सर, Nana Patole यांनी आधी दिलेला स्वबळाचा नारा आणि त्याला Rahul Gandhi यांनी दिलेला हिरवा कंदील किंवा त्यावर उठवलेली मोहर त्यांच्या भूमिकेवर, याचा अर्थ नेमका काय घ्यायचा? काँग्रेसच्या मनात काय?
नाही, एक लक्षात घेतलं पाहिजे की Nana Patole ज्या अर्थी स्वबळाची भाषा बोलत होते तर दिल्लीवरून त्यांना तसे संकेत मिळाल्याशिवाय ते तसं बोलणारच नाही. तर काँग्रेसमध्ये ती पद्धतच नाही.
हा
आणि जसं आपल्याला माहिती आहे की काँग्रेसमध्ये पक्षामधली जे कोणी नेते असतात ते सातत्याने पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी म्हणा किंवा ते सत्तेत भाग नसल्यामुळे म्हणा, पण ते सातत्यानं स्वबळाचे नारे देणं किंवा सरकारच्या काही धोरणांवर टीका करणं वगैरे या गोष्टी करत असतात.
हम्म. हा.
आणि सत्तेत बसलेले जे कोणी नेते असतात काँग्रेसचे, त्यांना असं वाटत असतं की सत्ता राहिली पाहिजे, सत्तेत, आणि ते ह्या बाबतीत काही फारसं बोलत नाहीत आणि सत्ता टिकवणं ही त्यांच्यासाठी प्राथमिकता असते.
हा.
मला असं वाटतं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीमध्ये आपल्याला डावललं जाऊ नये, आपला विचार व्हावा. आणि आता हे तीन पक्षांचं सरकार आहे आणि त्यांच्या पुढे जागा वाटपाचं एक मोठं आव्हान तर राहणारच आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपली ताकद दाखवण्याचाच मला असं वाटतं हा प्रयत्न आहे. पण अर्थात त्यामुळे काही लागलीच सरकार अस्थिर होईल वगैरे असं काही मला वाटत नाही.
हा.
की काँग्रेसच्या या एकूणच धोरणाचा आणि स्ट्रॅटेजीचा हा भाग दिसतो.
बर, नक्कीच. आणि अशा प्रकारची स्ट्रॅटेजी खरं तर काँग्रेसचे मुख्यमंत्री जेव्हा राज्यात होते तेव्हा सुद्धा संघटनेतून तेव्हाच्या प्रदेशाध्यक्षांसोबत किंवा प्रभारींसोबतचा तो संघर्ष सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. त्यामुळे या सगळ्याचे पडसाद महाविकास आघाडीवर नेमके काय उमटतात हे पाहणं.